विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त कैलासवासी रमाकांत चव्हाण रिक्षा चालक मालक अन्नदान आणि वाटप करण्यात आले विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला त्यांची जात धर्म भाषा किंवा वर्ग काहीही असो समानता न्याय आणि स्वातंत्र्याचा अधिकार असल्याची खात्री केली त्यांचे संविधान आजही आपल्यासाठी सर्वात मजबूत लोकशाही पाया एकोणाशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर ते देशाचे पहिले कायदा मंत्री बनले त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या निषेधार्थ बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो लोकांना त्यांच्याशी जोडून सामाजिक परिवर्तनाचा सा मार्ग मोकळा केला अशा थोर महापुरुषांची एकशे चौतीसावी जयंती निमित्ताने उल्हासनगर एक नंबर बस स्थानक येथे आंबेडकर जयंती निमित्ताने मिरवणूक मध्ये आलेल्या भीम अनुयायांनी कैलासवासी रमाकांत चव्हाण रिक्षा चालक मालक संघटना धडाडीचे कार्यकर्ते सुनील सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पाहार आणि सबक वाटप करण्यात आले आणि मान्यवरांचा सत्ता देखील करण्यात आला यावेळेस विश्वास मोरे सुनील सोनवन तात्या सपकाळे संजय पवार जितू पवार सुदर्शन बत्तीसे विद्यानंद सरदार नित्या सोनवणे राहुल सूर्यवंशी राहुल जाधव सचिन मोरे सुभाष पवार सागर झालटे संतोष गाडे व भीम सैनिक होते तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्व आंबेडकर चळवळीतील तमाम भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीस जयंतीनिमित्त मी आपण सांगू इच्छितो कि रुतबा मेरे सर पे जो मिला है वो संविधान के वजह से मिला है जो सम्मान मुझे मिला है वो मेरे संविधान से मिला है गैरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है लेकिन मुकद्दर भी मुझे मेरे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के लिखा हुआ संविधान से मिला है जहाँ महामानवा ने जहाँ महामानवा ने यह मुक्ति सा लड़ाया जो संघर्ष निर्माण किया जो गावाकुसाबाहेर असणारा समाज जो गावामध्ये आणला त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसवी जयंती या पूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर जगातील एकशे एक्क्याण्णव देशामध्ये साजरी केली जाते आणि विशेषतः ज्या ज्या देशाला कट्टर मुसलमान पंथी कंटर देश म्हणतात त्या पाकिस्तानामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते हा गौरस्पद दिवस हा आमच्यासाठी क्रांतीचा दिवस आहे हीच आमची दसरा आणि हाच आमचा दिवाळी हाच आमचा महोत्सव म्हणून या महामानवांच्या जयंतीनिमित्त मी तमाम भारतवासियांना व तमाम भारताच्या जगातल्या प्रत्येक बाबासाहेबांनी यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि या महामानवांना नतमस्तक होऊन अभिवादन करतो जय भीम धन्यवाद